छान झालं, छान झालं. सांगितलं का बिघडू झाला पहिला म्हणून? नाही ना.
आता ही कशाची तयारी म्हणायची तर लाडूची, शेवच्या लाडूची.
शेवचे लाडू.
तर मी अशी फिरते म्हणजे जरा चांगलं दिसेल. हां, छान दिसते. इथं घ्यायला लागले आता बेसन चाळून.
ते सजवलंय चांगलं अजून.
अजून संध्याकाळी वेगळं दिसते अजून. ते असं असं सजवले. कंदील बदलायचा आहे आणि लाईटिंग हे संध्याकाळी लावून बघायचं आहे. इथं चालू आहे शेवच्या लाडूची रेसिपी. बेसन चाळून घ्यायला चालू आहे, परत तिंबून घ्यायचं आहे.
आणि तर मग
चला, ह्याच्यात थोडी हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आहे.
आता ह्यात पाणी कोण भरणार आहे?
पाणी
गिलास आणायचं की.
आता सगळा एकजीव करायचा याचा. चालू केलं का?
केलं.
याचा बराच कुटाणा आहे. लय चांगलं झालं, लय चांगलं झालं म्हणून लाडू खाते ती. हे असं कुटाणा करावं लागतं याचा.
गॅस सुद्धा चावल्याशिवाय गिळत नाही तर हे कुठं केल्याशिवाय खायला कसं भेटेल?
मग काय तर
<laughs>
पोरी आमच्या इथ्या बघा, इथं खायला येते ते, दुसरं काय नाही करू लागायला येत नाही त्या.
त्यांचं पण घेऊन येते ते की यायचं म्हणजे.
येते ते घे पण किती म्हणते ते घे. एक जण सुद्धा मायाचं कोणी येणार करू लागायला, फोन करी नाही त्या, काय नाही त्या. लय माया पोरीला तर आहे आमच्या.
चालू झालं आपला कार्यक्रम. पीठ वगैरे भिजलं. बघ मनानेच पडायला लागलं.
फेस पडला यांचा.
ऊन आहे व, दुसरं काय नाही, फेस पडायला.
हं, फेस पडला.
ऊन आहे ऊन. आणि रात्री केलं तर ती हे झालं, किडमच आलं.
किडमा असे येते ते बोलायचं काम नाही. पिसोळ आला किडम्यानं.
म्हणून म्हणलं दिवसाच करावं आपलं.
शेवचं लाडू.
हे बाळा
मोठ्या मोठा गहाणा टाकलाय होय.
ए, हात घाल नको त्याच्यात.
आता एक नंबर तापते आता.
शेवचं लाडू योगिताला खावडते तर मग शेवचं लाडू करायचं.
सगळे त्याला आवडते म्हणून.
शिवानी
म्हणजे बेसनच आहे की शेव काय आणि बेसन काय कशात बनलंय? बेसनापासूनच बनलंय ना? खुशा बेसनापासून बनलेलं.
मला लाडू आवडतोय, लय भारी असतंय ती लाडू.
इथं ये शिवानी, बाया बस करायला चल.
चल.
आले.
ओळाला दमानं.
थांब.
सोपं नाही.
माय खायचं सोपं आहे बाबा.
काय नाही सोपं, खायचं सुद्धा सोपं नाही, बनवलं तर खायला भेटते.
नाही मग काय तर
हे लय डेंजर. रात्री त्या किड्याने पिसळ दिला, आता ह्या धुरानं पिसळ दिला आणि पिसळ्यानं तर लय पिसळ दिलाय.
पिसूळ पिसूळ दिला, पिसूळ तर लय निघालं, लय पिसूळ दिला.
ते ह्याच आहे, शेवचच आहे. तर आमची अवस्था.
होय. चला, धुरानं लय डेंजर आत्याची अवस्था बेकार केली. रात्री धूर लागला नाही, पण आता दिवसा लय डेंजर धूर लागायला लागलाय. आता आत्या घ्यायला लागल्या त्या पाकाची तयारी करायला. शेव तर झाली आमची चुरून वगैरे. आता इथं पाणी घेतले पाकासाठी, आता साखर टाकायला लागले त्या. इथं पाक झाला आमचा, ह्याच्यात ओतून घेतला. इथं हलवायला चालू झालं. आता ह्याला घरात नेऊया, सावलीत मस्तपैकी बसून लाडू बांधत बसूया. लय धुरण अवस्था डेंजर झाली होय. चला चला जाऊया आतमध्ये. लागलं रे,
वेळ लागला ना बिघडून.
कुठं मेळ लागायला काय, कशाच मेळ लागायचं?
काय माहिती व्हिडिओ मध्ये काय आहे?
आम्हाला लाडू येत होत, तुम्हाला काय वाटतं?
काय माहित तुमच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही काय बोलला होता.
आम्हाला येत नाही गे. उगाच तुम्ही तुमचा कॅमेरा घेऊन मॅनेजर बनून येता इथं. बघा कसलं भारी गोल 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 लाडू व्हायला लागले. ऐ, असं सांगितलं का? वळा रे वळा लाडू वळा, गल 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 गल.
झालं बघा एवढं लाडू सव्वाशे हातानं. इकडं नेम, इकडं थोडं.
चला रे, झालं एकदाचं लाडू बांधून बघा आमचं सगळं ओके मध्ये खटाखट. आता कसं वाटलं आमचं लाडू, लाडूचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर असा गोल गरगरीत लाडू तयार आहे. या खायला दिवाळीचा आणखी एक गोड पदार्थ तयार झालेला आहे आमचा. आता इथं चालू आहे त्याची तयारी काटी शेवची म्हणजेच चकलीची. तर पुढे व्हिडिओ बघत राहा आमचं दिवाळीच्या फराळाचं.